तालुक्यातील बोरगाव जुमापट्टी बीड वैजनाथ टाकाचीवाडी पोटल पादी कळम हिरेवाडी आणि वांगणी येथील तीन दोनशे पन्नास विद्यार्थी सायकली वाटप कार्यक्रमासाठी हुमगाव येथे एकत्र जमले होते त्यावेळी रोटरी क्लबचे गव्हर्नर तेजस देसाई भावी अध्यक्ष दीपक जीरानंदानी तसेच अमित वोरा यांच्यासह देवणा रोटरीचे अध्यक्ष राजश्री मोकाशी उपाध्यक्ष अलका मुरली तसेच ज्येष्ठ पदाधिकारी ग राजेंद्र दाते झंकार गडकरी व्ही कन्नन नलिनी कन्नन सनी कपूर अंजू फडके शोभा कमांडर जाना अमित शानबाग आदी उपस्थित होते रोटरी क्लब ऑफ देवणार आणि रोटरी कम्युनिटी क्लॉक्स ज्याला आम्ही आर सी सी म्हणतो त्याचा आमचा संबंध लास्ट तेवीस वर्षांपासूनचा आहे आणि या कामामध्ये आम्ही बरेच कामं केलेली आहेत रोटरी क्लब आणि सर्व्हिस दामो सेल्फ असं काम करतो आणि तेव्हा पाच आर सी सी आहेत ज्यांचे आम्ही काम केले आहे राईट फ्रॉम टॉयलेट ब्लॉक्स म्हणा किंवा बोरवेल म्हणा किंवा इव्हन कम्प्युटर लॅब्स आम्ही आता आम्ही सोलार पॅनल सगळ्या शाळांना देशा हा प्रकल्प पण सुरू केलेला आहे तर दर दरवर्षी आम्ही इथे सगळेजण जमतो अर्जुन भाऊ आमचे खास वर्षे आहेत की ज्यांच्यामुळे आम्ही हे सगळा कार्यक्रम अरेंज करतो आज पण आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम अरेंज केला आम्ही जवळजवळ अडीचशे महिला दिन असल्यामुळे अडीचशे मुलींना शाळेस जणांमध्ये पाहिजे सायकल वाटप केलेलं आहे ज्यांना तीन चार किलोमीटर चालत यावं लागतं शाळेमध्ये नंतर आम्ही इथे कबड्डीचा सा सामना अरेंज केलेला आहे की जवळजवळ सहा टीम्स इथे इंटर आर सी सी सहा टीम्स इथे खेळलेले आहे की त्याच्यामुळे सगळ्या गावांमध्ये सुद्धा एकत्र आणण्याचा हा आमचा प्रयत्न आहे नंतर एका मोठ्या प्रमाणावरती आम्ही मेडिकल कॅम्प पण घेतलेला आहे जवळजवळ इथे दीडशे महिन्यांचं मी मेडिकल रक्त त्याचं तपासणी केली आहे ते पण आम्ही आहे या कार्यक्रमासाठी आमचे जे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आहेत चेतन देसाई हे सुद्धा खास आमच्या या कार्यक्रमासाठी इथे आलेले आहे ते एवढे भारावून गेलेले आहेत की जसं कार्यक्रम केले आणि असंच आम्ही पुढे चांगलं काम करत राहू आमची कर्जात लाईव्ह महेश भगत